हॅलो, नमस्कार मित्रांनो आणि सर्व फॅमिली मेंबर्स म्हणजे सबस्क्रायबर्स. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे की ज्या व्हिडिओमध्ये आज एक वेगळीच कहाणी आहे. कहाणी अशी आहे की जुनं वैमनस्य, जुना वाद आणि त्या वादातून हे झालेलं भांडण आहे. हा जो तुम्ही व्हिडिओ मी सांगतो हा शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओतून भरपूर काही एक मनाला जागृती मिळते. व्हिडिओ असा आहे की एक रंगपंचमीचा सण आणि त्या सणातून दोघांचा वाद झाला होता आणि त्या वादामधून काही दिवसांनी एका व्यक्तीचा म्हणजे त्याला एक संधी साधून त्याला जीवानं मारलं. ही घटना मिरज येथे घडली. खंडेराजुरी येथे एक लग्नाचा म्हणजे वरात चालू होती आणि त्या वरातीवर डीजेवर गाणे चालत होते. त्या डीजेवर भरपूर पब्लिक आनंद म्हणजे गाजत होते, आनंदाने ते नाचत होते. कोणी नशेत होते तर कोणी बिना नशेचे होते. फक्त लग्नाचा एक मोसम म्हणून आनंद व्यक्त करत होते. आता आपण तर बघतोच की लग्न असलं तर मग तेथे डीजे असतो आणि डान्स असतोच. तर अशातच ही घटना घडली. या डीजेच्या गाण्यासमोरच नाचता नाचताच एका मुलाला जीवानं मारून टाकलं. हे सगळं जुन्या रागातून. तर ज्या मुलाला मारून टाकलं त्याचं नाव आहे सुमित जयंत कांबळे. हा फक्त 21 वर्षाचा आहे आणि याला मारणार आहे Suraj आठवले आणि त्याचे साथीदार. Suraj आठवले हा मूळचा खंडेराजुरी या गावचा नाही आहे, हे त्याच्या मामाचं गाव आहे. तो खिद्रापूर येथे रहिवासी आहे. तर हा फक्त मामाच्या गावी आला होता आणि मामाच्या गावी इथे याचं येणं जाणं राहणं आहे. तर याने या गावामध्ये या अगोदर अशी दशे म्हणजे गणेशोत्सवचा परेड होता. यावेळी याने इथे असे वाद केले की याने इथे एका व्यक्तीला चाकूने वार केला होता. म्हणजे याच्यावर असे भरपूर काही गुन्हे आहेत आणि याचाच या म्हणजे यानेच एक दिवस म्हणजे पुढचा जो सण रंगपंचमी, तर रंगपंचमीच्या दिवशी रंग या सुमितने रंग लावू दिला नाही म्हणून सुमित संग वाद केले होते आणि वाद केल्यामुळे यांच्यात ती एक दुश्मनकी तयार झाली होती आणि या दुश्मनकीतून सूरजने सुमितला सांगितले होते की मी पाहून घेईन आणि असाच एक संधी साधून Suraj आठवलेने आणि त्याच्या साथीदाराने सुमितला लग्नाच्या वरातीमध्ये जीव मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जीवान मारलं. डीजेवर सर्वजण नाचत होते. सुमित हे डीजेवर नाचत होता आणि हे लग्न म्हणजे सुमितचा मित्र, त्या मित्राचं नाव आहे, त्याचं लग्न आहे, त्याचं नाव सुमितच आहे, सुमित धनसरे. सुमित धनसरे हा ह्या मित्राच्या लग्नात तो डीजेवर नाचू लागला. कोण? सुमित कांबळे. आणि अगोदरचा राग होता म्हणून Suraj आणि त्याचे मित्र वगैरे हेही सुद्धा त्या डीजेवर नाचू लागले आणि सुमितच्या छातीवर आणि पोटावर सूरजने सपासप वार केले. नंतर सुमित हा खाली पडला रक्ताच्या धांदोळ्यात आणि ते कोणाला समजलं नाही की याला झाले काय. मग नंतर जेव्हा तो खाली पडला डीजेवर तेव्हा सगळ्या लोकांच्या लक्षात आले की हा याला मारलेलं आहे आणि हा खाली पडलाय. त्यावेळेस मग सगळी धावपळ होऊ लागली, सैरावैरा लोक धावू लागले आणि तरीसुद्धा Suraj आणि त्याचे मित्र तिथे नाचतच होते. अशी घटना घडलेली आहे. तर म्हणजे कोणती वेळ कशी येईल आणि कोण कसा राग काढेल, काय होईल हे कधीही सांगता येत नाही. हे या कथेतून, या झालेल्या कहाणीतून समजून येते. तर तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या, स्वतःला सावरा, जागृत बना आणि तुमच्या परिवारालाही हेच सांगा जागृत बनण्यासाठी. एक नवीन नवीन व्हिडिओ क्रिमिनल जे घटना घडतात त्या बघण्यासाठी एक तत्पर बना, सतर्क राहा. कारण कधी कधी आपण हे बी बघतो की क्राईम पेट्रोलसारख्या ज्या कहाण्या होत्या, ज्या की त्याच्यातून म्हणजे लोक आजकाल खूप काही गुन्हेगारी स्वरूपाचे झाले की त्यांना खरंच समजत नाही की काय होतं, पण त्यांना हे समजत नाही की एकाने गुन्हा केला की घरच्या लोकातील इतरांनाही त्याचा त्रास भोगावा लागतो, हे कधीही समजत नाही. परंतु तरी ते गुन्हेगारीच्या वाटचालीलाच लागतात. तर तुम्ही तुमच्या स्वतःची सुरक्षा घ्या आणि परिवाराची सुद्धा सुरक्षा घ्या. मी भरपूर झाले 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, कारण बिमार होतो म्हणून. तर आता जे पुढचा व्हिडिओ येईल तो आपण एक नवीन कहाणीसोबत येऊ, जे की नवीन घटना असेल. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.